एक लक्षात ठेवायचं, एक लक्षात ठेवा, रिटायर होणाऱ्या लोकांनी एक लक्षात ठेवा. का कोणतं लक्षात ठेवा सांगतो तुम्हाला. सारखं सारखं मोजत बसू नये वर्षे आणि तारखा, सारखं सारखं मोजत बसू नये वर्षे आणि तारखा, आणि आनंद घ्यावा जीवनाचा फुलपाखरासारखा, आनंद घ्यावा जीवनाचा फुलपाखरासारखा. आणि एक लक्षात घ्या, मी माणसं लय बघितलं, माणसं इतके बघितलो पाच गावामध्ये, पण माणूस शोधताना नैतिकतेच्या भौतिकतेमध्ये गर्दीतला माणसातला मी माणूस शोधतो मी. हजारो कैकेया बघितलो, हजारो कैकेयीत सुद्धा एक सीताई शोधतोय मी, गर्दीतल्या माणसातला माणूस शोधतोय मी. आणि अर्जुनाच्या रांगेत सुद्धा एकलव्य शोधतोय मी, आणि गर्दीतल्या माणसातला मी माणूस शोधतोय मी. हजारो गुरुजी बघितलो हो, हजारो गुरुजीत ही एक साने गुरुजी शोधतोय मी, हजारो गुरुजीत ही एक साने गुरुजी शोधतोय मी. कुबेराच्या नगरीत ही संत कबीर शोधतोय मी. हजारो हजारो साहेबात ही, हजारो साहेबात ही एक बाबासाहेब शोधतोय मी. जिथे जिथे युद्ध तिथे तिथे बुद्ध, जिथे जिथे युद्ध तिथे तिथे बुद्ध शोधतोय मी. अशांततेच्या वादळात सुद्धा शांतता शोधतोय मी. ज्या विद्यार्थ्यासाठी आपण आहोत त्या विद्यार्थ्याला दैवत मानून माझी 38 वर्षे 3 महिने नोकरी कुणकड गेली कुणा ठाऊक, पत्ता लागला नाही. हृदयावर अधिराज्य केला, सर्वांची मनं जिंकली. आणि विचार करा, तुम्ही पिक्चर बघितला का नाही, मेरा नाम जोकर? मेरा नाम जोकर राज कपूरचा पिक्चर आहे. त्याची आई वारलेली असते बंधूनो, आई वारलेली असते तरी सुद्धा त्याला ऑफर असते. सर्कसीचे तिकीट गेलेले असतात, करोडो रुपयाचे तिकीट गेलेले असतात. आणि त्या राज कपूरची प्रत्यक्षात आई वारलेली असते. आणि बघ, त्याला कोडं पडलेलं असतंय की माझी घरात आई आहे, माझ्या आईचा मुर्दा घरात पडलाय, त्या सर्कशीमध्ये मी काय नाचू? पण तो राज कपूर जे आहे ना, त्या आईचं प्रेत बाजूला ठेवून त्या सर्कसमध्ये गेलेला आहे. आणि त्या सर्कसमध्ये जाऊन तिथल्या सर्व पब्लिकला आईच्याच मृत्यूवर गीत त्यानं तिथं म्हणलेलं आहे आणि प्रेक्षकाच्या हृदयावर राज्य केलेलं आहे. आणि त्या गीतातून, त्याच्या कलेतून त्यानं श्रद्धांजली वाहिलेली आहे. बघितलं नसेल तर नीट बघा जाऊन. आता सर्वात महत्वाचं, माझं आजोळ फार मस्त आहे. पाच सहा मावळे, आता मावळे सगळे गेले, वारले. मावळ्याची मुलं जे की प्राध्यापक आहेत, जे शिक्षक आहेत, लोक इथं माझ्या सत्काराला हजर आहेत, आलेले आहे सगळे. हे फार माझा मोठेपणा आहे. माझी एकुलती बहीण माझी शिक्षक बहिणीनो, माझी एक बहीण आहे, पाच भावात एक बहीण आहे. माझ्या बहिणीला म्हणतो, बेटा, माझी आई नाही, आई नाही, पण त्या आईच्या जागेवर तू माझ्या जागेवर त्या आईची जागा भरून काढली पाहिजे. तुला कार्यक्रमाला हजर झालं पाहिजे, नाही तर तुला घरातच येऊ देणार नाही. विनोदानं बोलला असेल मी. माझी बहीण हजर आहे. घरामध्ये सुद्धा फार आनंदी वातावरण, जोक करतो, विनोद करतो, हसवतो. आणि सर्वात महत्वाचं आता जाहीर सांगतो, काही त्याला काही म्हणणार नाही, खरंच म्हणणार नाही. आता आता एकट्या मध्ये काही म्हणणार नाही. विचार करा, त्याचं कारण आहे जाहीर मी सर्वांची, माझ्या कुटुंबियाची मी जाहीर माफी मागतो. आता मी थोडा मुक्त झालो, मी तुम्हाला मुक्त अगदी त्या पद्धतीनं तुम्हाला थोडस शिस्तीचा बडगा मी घरात दाखवणार नाही. माझी भाऊजाई आली, सगळ्या भाऊजाई आले, सगळ्यांचं मला कौतुक वाटायला लागले, आनंद वाटायला, माझं मन भरून आले. मी ज्या ज्या गावात नोकरी केली त्या गावातले सरपंच गुणवंतराव बोकडे हजर आहेत. माझे मित्र केशव बिरादर, ती नाळ आमची तुटलेली नाही. म्हणून लांबोट्याच्या सगळ्या माझ्या भगिनींचा, बंधूंचा मी हार्दिक हार्दिक ऋण व्यक्त करतो. ज्या ज्या ठिकाणी माझी नोकरी झाली त्या गावात फक्त विद्यार्थी आश्रय समजून त्या विद्यार्थ्यांसाठी मी योगदान दिलं. माझ्यावर भरभरून प्रेम करणारे, माझ्यासोबत राहणारे शिक्षकातून मुख्याध्यापक, मुख्याध्यापक शिक्षण विस्तार अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती सदस्य भालके सर हजर झाले. माझे विद्यार्थी आनंद जाधव चेअरमन, बघा विद्यार्थी माझा सतीश, किती छान छान. आता तुम्ही सगळे जर बघितलं, सगळेजण बघितलात, बोललात, आंखो देखा हाल. पण सगळ्यात महत्वाची माझी जात पंचायत सांगतो, नीट ऐका. भाऊ भाऊ कुणाला बोलणार सध्याच्या काळात? बायका एकमेकाला बहिणी बोलणार गेल्यात की इकडे उड्याच्या घरात. माझं सगळं कुटुंब आलं, ही सगळ्यात महत्वाचा सत्कार आहे. माझ्या सगळ्या भाऊ बहिणी नातेवाईक ही सगळ्या मध्ये किती मोठा सत्कार आहे. बघा माझे पाच भाऊ. आता पाच भावाचे नाव नीट ऐका. थोरला गुरुनाथ, जी श्रद्धांजली आपण वाहिलो. दुसरा विश्वनाथ वारला, श्रद्धांजली वाहिलो. नागनाथ तेवढा जिवंत आहे, इथं हजर आहे. रंगनाथ वारला, साईनाथ तर तुमच्या समोर आहे. बघा ही पाच नाथ झाले. आता वडिलाचं नीट ऐका. वडिलाचं नाव श्रीहरी, त्यांच्या भावाचं नरहरी, मुरहरी, शिवहरी, हरी घराणं संपले बरं का. आता चुलत्या मालत्या आहेत का. एकंदरीत गरिबीतून किंवा गरिबीचं गाठोडं घेऊन निलंग्यामध्ये वसलेलं आमच्या एक जातीचं घर, माझी जातच कुणाला माहित नाही, माझं घरच नोकरीच्या गावात नाही, पण सगळ्या गावातले घर माझे. कोणी म्हणावं या सिंदखेडच्या लोकांना, लांबोट्याच्या लोकांना कुठं नोकरी केल्या गावातल्या गडशी गुरुजीची जात कोणती आहे.
जातच नाही मला. जी जातच नाही ती अजून जायला लागलाय कळसे सर, या प्रवाहातून जात नाही कळसे सर. तुमच्या सोबत राहणार. 4 वाजता उठणार, 4 वाजता उठणारे हे व्यक्तिमत्व 10 वाजेपर्यंत फ्रेश राहते, आनंदी राहते. तुम्हाला सांगू का? Teacher should dance just a monkey in the class. Teacher should dance just a monkey in the class. Teacher हा माकडासारखा पाहिजे, पण लक्ष त्या लेकराकडे असायला पाहिजे. ही लेकरं बी बघले आज माझ्याकडं, कारण जोपर्यंत शिक्षक हा माकडासारखा त्या विद्यार्थ्यापर्यंत मिसळणार नाही, त्याचा डान्स राहणार नाही, त्याचं वर्तन त्या विद्यार्थ्यामध्ये, अगदी आपली उत्पत्ती माकडापासून आहे म्हणून बोलायला लागलो.
बस, शांत बस.
आता सगळ्यात जाहीर एक महत्वाचं सांगतो, माझा स्वभाव जरा तिरसट आहे, चांगल्या कामासाठी तिरसट आहे बरं का. घरातून मी बाद झालेला माणूस आहो, पण सगळं घरभर इथं आले. कसं काय? घरातून बाद झाला पण घरभर आले सगळे भाव भावकी, भाऊ बहिणी, सगळे भावाच्या मुली मुलं. बाद का बरं म्हणालो? कारण मला शिस्त आवडते. अगोदर कर्तव्याला महत्व देतो. मला बेंगळपणा जमत नाही, कारण 200 रुपयाला सुद्धा रोजगार मिळणार गेला आहे का? फार अवघड कठीण परिस्थिती आहे. गाव कुसाच्या बाहेरलं घर गावात आले हे मला आनंद वाटतंय. भटक्या जाती जमातीतलं माझं घर, खरं गावचे घर सोयऱ्या घराचे गावाच्या बाहेर आहे. का बरं सांगू का? धन रातोडा अभिमान आहे माझ्या लक्ष्मीचा. मी जातीनं लोहार आहे. आज माहीत करून देतो, 100 सोनार की एक लोहार की. आता सेवानिवृत्तीच्या दिवशी सांगतो मी लोहाराचा म्हणून. का बरं सांगितलं असेल? कारण माझं जे घर आहे ते माझं घरच नाही हो कुठं. अल्पसंख्याक समाज आहे. मी सगळ्या समाजाला माझा समाज मानलो. सर्व समाजातील, जाती धर्मातील लोकांना मी भाऊ, दादा, अण्णा, आप्पाशिवाय मी बोलत नाही, इमानदारीनं बोलत नाही. 3 दिवस, तीन वेळेस, चार वेळेस मी माफ करतो, वाकडं बोलत नाही. चौथ्या वेळेस बद्दल त्याला सोडत नाही. 10 वेळेस मी पाया पडतो, बाबा माझ्या घरी बसायला नाही, बसायला जागा नाही. आता माझे सगळे नातेवाईक आले, माझे कमांडर उभा टाका जागेवर, राष्ट्रपती पुरस्कार कमांडर लिमराज मामा उभा टाका जागेवर, राष्ट्रपती लेवल का कमांडरचं हे सत्कार केलेला आहे. राष्ट्रपती माझे मावळे इथं हजर आहे. काय काय सांगू, ह्या 10-5 वर्षामध्ये माझ्या समाजाने विकास घेतलाय बंधूंनो. मी शाळेमध्ये नक्की जाणार, दररोज जाणार आहोत, इथून मी दररोज जाणार आहोत, सांगायला प्रत्येकाच्या शाळेवर येणार आहोत मी, कारण मला घरात करमतच नाही. माझ्या हस्ताक्षराचा फायदा होऊ द्या, माझ्या गीताचा फायदा होऊ द्या, माझी एनर्जी चांगली राहील. मला बीपी, शुगर फिगर काही बी चिटकलेलं नाही अजून. 58 वर्ष झाले, तसं वाटतच नाही, पण समोर येतो जरा चांगलं. आता ही जॅकेट बिकेट सगळं प्रेमाखातर माझ्या स्टाफनं केलेलं आहे. घनश्यामजी जॅकेट करणार आहोत आणि मनाची तुमची तयार होती पहिल्या माणूस आहोत. निळूपणे दिसावं लागतं म्हणजे.
मी म्हणलो, निळू फुले हा खलनायक होता. निळू फुले, गणपत पाटील, प्र. के. अत्रे, नाना पाटेकर यांनी सर्वांच्या हृदयावर अधिराज्य केलं, सर्वांची मनं जिंकली. आणि विचार करा, तुम्ही पिक्चर बघितला का नाही, मेरा नाम जोकर? मेरा नाम जोकर राज कपूरचा पिक्चर आहे. त्याची आई वारलेली असते बंधूंनो, आई वारलेली असते तरी सुद्धा त्याला ऑफर असते. सर्कसीचे तिकीट गेलेले असतात, करोडो रुपयाचे तिकीट गेलेले असतात आणि त्या राज कपूरची प्रत्यक्षात आई वारलेली असते. आणि बघ, त्याला कोडं पडलेलं असतंय की माझी घरात आई आहे, माझ्या आईचा मुर्दा घरात पडलाय, त्या सर्कशीमध्ये मी काय नाचू? पण तो राज कपूर जे आहे ना, त्या आईचं प्रेत बाजूला ठेवून त्या सर्कसमध्ये गेलेला आहे आणि त्या सर्कसमध्ये जाऊन तिथल्या सर्व पब्लिकला आईच्याच मृत्यूवर गीत त्यानं तिथं म्हणलेलं आहे आणि प्रेक्षकाच्या हृदयावर राज्य केलेलं आहे आणि त्या गीतातून, त्याच्या कलेतून त्यानं श्रद्धांजली वाहिलेली आहे. बघितलं नसेल तर नीट बघा जाऊन. आता सर्वात महत्वाचं, माझं आजोळ फार मस्त आहे. पाच सहा मावळे, आता मावळे सगळे गेले, वारले. मावळ्याची मुलं जे की प्राध्यापक आहेत, जे शिक्षक आहेत, लोक इथं माझ्या सत्काराला हजर आहेत, आलेले आहे सगळे. हे फार माझा मोठेपणा आहे. माझी एकुलती बहीण आहे, बहीण आहे माझी शिक्षक बहिणीनो. माझी एक बहीण आहे, पाच भावात एक बहीण आहे. माझ्या बहिणीला म्हणतो, "बेटा, माझी आई नाही, आई नाही, पण त्या आईच्या जागेवर तू माझ्या जागेवर त्या आईची जागा भरून काढली पाहिजे. तुला कार्यक्रमाला हजर झालं पाहिजे, नाही तर तुला घरातच येऊ देणार नाही." विनोदानं बोलला असेल मी. माझी बहीण हजर आहे. घरामध्ये सुद्धा फार आनंदी वातावरण, जोक करतो, विनोद करतो, हसवतो. आणि सर्वात महत्वाचं आता जाहीर सांगतो, घरचे त्याला काही म्हणणार नाही, खरंच म्हणणार नाही आता. आता एकट्या मध्ये काही म्हणणार नाही. विचार करा, त्याचं कारण आहे, जाहीर मी सर्वांची, माझ्या कुटुंबियाची मी जाहीर माफी मागतो. आता मी थोडा मुक्त झालो. मी तुम्हाला मुक्त, अगदी त्या पद्धतीनं तुम्हाला थोडस शिस्तीचा बडगा मी घरात दाखवणार नाही. माझी भाऊजाई आली, सगळ्या भाऊजाई आले, सगळ्यांचं मला कौतुक वाटायला लागलंय, आनंद वाटायला, माझं मन भरून आलंय. मी ज्या ज्या गावात नोकरी केली त्या गावातले सरपंच गुणवंतराव बोकडे हजर आहेत. माझे मित्र केशव बिरादार sir, Gondhale sir, MM sir, जे की घरात सुद्धा तो नोकरीच्या पलीकडे, नोकरीच्या पलीकडे कुठं तरी नातं निर्माण केलेले माझे सगळे साडू भाऊ सगळे या ठिकाणी आलेले आहेत. सर्व उपस्थित बांधवांचं मी जास्त वेळ घेणार नाही. सर्वांचं मी परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. चुकून माकून एखादा शब्द कुणाचा राहिला असला, कुणाचं नाव राहिला असलं, मन मोठं करून मला त्यांनी माफ करावं. हर कोशिश में शायद सफलता नहीं मिल पाती, हर कोशिश में सफलता मिल नहीं पाती, लेकिन हर सफलता का कारण कोशिश ही होती है. म्हणून तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेरणेनं, तुमच्या प्रोत्साहनानं माझ्या सर्व गल्लीतील बंधू भगिनी, माझ्या सिंदखेड येथील माझे बरानपुरे बालकांना बरानपुरे आणि दिलीप बाप्पा, माझे दत्ता महाराज, ज्यांनी मला खरंच अत्यंत फार जिव्हाळा या ठिकाणी मिळालेला आहे. धोंडराम चावलपुरे वगैरे सगळ्यांची, त्यांनी मला फार या ठिकाणी जीव लावला. त्यांनी रात्रभर, दिवसभर कोणत्याही वेळी मी जर हाक मारली असेल तर आमचे बालाजी बरानपुरे, दिलीप बाप्पांनी मला या ठिकाणी अर्ध्या रात्री आलेले आहे. बंधू आणि भगिनींनो, एक लक्षात ठेवायचं, एक लक्षात ठेवा, रिटायर होणाऱ्या लोकांनी एक लक्षात ठेवा. का कोणतं लक्षात ठेवा सांगतो तुम्हाला. सारखं सारखं मोजत बसू नये वर्षे आणि तारखा, सारखं सारखं मोजत बसू नये वर्षे आणि तारखा, आणि आनंद घ्यावा जीवनाचा फुलपाखरासारखा, आनंद घ्यावा जीवनाचा फुलपाखरासारखा. आणि एक लक्षात घ्या, मी माणसं लय बघितलं, माणसं इतके बघितलं पाच सहा गावामध्ये, पण माणूस शोधताना नैतिकतेच्या भौतिकतेमध्ये गर्दीतला माणसातला मी माणूस शोधतो मी. हजारो कैफिया बघितलो, हजारो कैफीत सुद्धा एक सीताई शोधतोय मी, गर्दीतल्या माणसातला माणूस शोधतोय मी. आणि अर्जुनाच्या रांगेत सुद्धा एकलव्य शोधतोय मी, आणि गर्दीतल्या माणसातला मी माणूस शोधतोय मी. हजारो गुरुजी बघितलो हो, हजारो गुरुजीत ही एक साने गुरुजी शोधतोय मी, हजारो गुरुजीत ही एक साने गुरुजी शोधतोय मी. कुबेराच्या नगरीत ही संत कबीर शोधतोय मी. हजारो हजारो साहेबात ही, हजारो साहेबात ही एक बाबासाहेब शोधतोय मी. जिथे जिथे युद्ध तिथे तिथे बुद्ध, जिथे जिथे युद्ध तिथे तिथे बुद्ध शोधतोय मी. अशांततेच्या वादळात सुद्धा शांतता शोधतोय मी. ज्या विद्यार्थ्यासाठी आपण आहोत त्या विद्यार्थ्याला दैवत मानून माझी 38 वर्षे 3 महिने नोकरी कुणकड गेली कुणा ठाऊक, पत्ता लागला नाही. मी वर्ष तारखा बिरखातले काही मोजत बसलो नाही. सगळ्या गावाला माहित आहे, शुक्र माहित आहे, सगळ्या माहिती आहे गावात. कुठे विचारा, कुठे विचारा.
राईट टाईम प्रॉम्प्ट ड्युटी करणार, कुणाचं बोलून घेणार नाही. केंद्र प्रमुख साहेबाचं बोलून घेणार नाही, बीओ साहेबाचं बोलून घेणार नाही, शिक्षणाधिकारी साहेबाचं बोलून घेणार नाही. 10 कामं करताना एखादं काम चुकतंय बी, एखादं काम चुकतंय बी, चुकल्यानंतर तिथं मी जाहीर माफी मागणार, माझं चुकलंय साहेब म्हणणार मी. का होईल सांगू का? असं केंद्र प्रमुख माझ्या संजू सर का एखाद्या शाळेत गेला, नवीन झालेला, आणि आमची हाताळे ताई समजा एखादी कविता शिकलेली. कविता कोणती होती माहिती आहे का हाताळे ताई? आभाळाची आम्ही लेकरं, धरणी माझी आई, आभाळाची आम्ही लेकरं, धरणी माझी आई. मग हाताळे बाई इतकं सुंदर शिकवलं ती, आणि लेकरं बी नीट ऐकू लागते. तेवढ्यात कोणतर म्हणलं, केंद्र प्रमुख आला हो सूर्यवंशी संजू सर. असं म्हणल्या म्हणल्या त्या बाईचा ताल बिघडला. तिनं का म्हणाली, आभाळाची आम्ही लेकरं, धरणी माझी आई. धरणी दाखवली वरी आणि आभाळ दाखवलं खाली. द्यायचं ते हो, तोल बिघडू नका, तोल बिघडवायचा नाही. तेही आपले हाडामासासारखे मित्र आहेत, आपले मित्र आहेत ते, त्यांना येऊ द्यायचं, स्वागत करायचं. काही चुकलं तर विचारायचं, काही कन्सेप्ट जर येत नसला तर सूर्यवंशी साहेब जरा ही कन्सेप्ट मला क्लिअर करा हो. तेवढ्या नम्रतेनं आपण जर विचारून सांगितलं की सांगणारे बी माणसं पाहिजे. आणि विद्यार्थी लय चालाक आहे, पुढचा विद्यार्थी लय चालाक आहे बरं. तो का कोण मोठा आहे ऐका मुळे सर, कोण मोठा आहे? सगळ्यात मोठा विद्यार्थी आहे, सगळ्यात मोठा विद्यार्थी आहे. म्हणून विद्यार्थ्याला मी प्रमाण मानलं. म्हणून तुमच्या आशीर्वादानं मी हा जो फज्जा आहे, हा जो फज्जा गाठू शकलो. विद्यार्थी कसा आहे एम सर सध्याचा? एक अंधारी खोली होती, अंधारी खोली होती. अंधाऱ्या खोलीमध्ये त्या गुरुजीने त्या पोराला बोलवलं, काटडबी घेतलं, दिवा घेतलं. दिवा घेतला तर काटडबीने काय केलं माहिती आहे का? दिवा लावला त्या गुरुजीनं. सांग रे बाळा, ही उजेड कुठून आला, तुला दोन सफरचंद देतो म्हणलं. त्या पोरानं फुक फुंकलं, सांगा गुरुजी, ही उजेड कुठे गेला, तुम्हाला चार देतो म्हणलं. मग आता आपल्यापेक्षा ती लेकरू चालाक आहे की नाही? मग त्या लेकराचा का बरं ताल बदलू लागला? म्हणून लेकराचा तोल बिघडवायचा नाही. हे माझ्या लेकराला प्रमाण म्हणून विचारा, माझे लेकर सांगतात हस्ताक्षर सुंदर, नंबर 1 काम करणार, आज्ञा पाळणार, 7 वाजता 7 वाजता येणार. बस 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 बस, वेळ संपला. वाटा वेगळ्या नाही होत आहे का? बस, हे आयुष्य थोड्या वेळा वेगळ्या वळणानं जात आहे. निवृत्ती म्हणजे, सेवानिवृत्ती म्हणजे अनुभवाची काय गाठ असते. निवृत्ती म्हणजे पोचपावती.
चोख कामगिरी बजावल्याची. निवृत्ती म्हणजे एखादा मैलाचा दगड खूण अमुक जागी पोचल्याची. निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा जुन्या साथीदाराच्या आठवणीत रमण्याचा. निवृत्ती म्हणजे मोका, निवृत्ती म्हणजे शांत, निवृत्ती म्हणजे निवांत, निवृत्ती म्हणजे आयुष्य मागे वळून बघण्याचा. थोडंसं कॅलेंडर बदललं आता, थोडंसं कॅलेंडर बदललं. इथून पुढे आपल्यासाठी सगळेच दिवस रविवार असतील. इथून पुढे सणावाराला होणाऱ्या गाठीभेटी ऑफिसऐवजी घरीच होतील इथून पुढे. उगाच डोळ्यात पाणी बिणी आणायचं नाही, उगाच डोळ्यात पाणी बिणी आणायची गरज नाही बरं का. मित्र आता कुठल्याही भलत्या वेळी, सगळे मित्र माझे मित्र भलत्या वेळी कॉल करतील. इथून पुढे आता मस्त टेन्शन फ्री जगायचं, आपल्याला जे आवडतं त्यातच रमायचं. गायन, वाचन, भटकंती, तब्येतीला परवडेल ते सगळं सगळं करायचं, परवडेल ते सगळं सगळं करायचं. चांगलं चांगलं खायचं, चांगलं चांगलं बोलायचं, चांगलं चांगलं वागायचं, नंबर एकचं खायचं, नंबर एकचं म्हणजे दूध प्यायचं, रस, हा रसवंती वगैरे काही काही नंबर एकचं राहायचं, काही काळजी करायची नाही. म्हणून आयुष्याची सेकंड इनिंग आता सुरू झाली. या स्कोरसाठी नाही, आनंदासाठी खेळायचं, आनंदासाठी बागडायचं, आनंदासाठी खेळायचं. सर्व उपस्थित माझ्या बंधू भगिनींना परत एकदा मी धन्यवाद देतो आणि माझ्या गोरगरीब कुटुंब कौटुंबिक आनंदा जीवन आनंदाचं जे जिव्हाळा आहे, जे आमच्या सर्व फॅमिली मेंबरनी जे नियोजन केलेलं आहे या ठिकाणी सर्व केंद्रातील अगोदर शिक्षक वृंद, बघा नीट ऐका, अगोदर शिक्षक वृंद, त्यानंतर जे निमंत्रित माझे पाहुणे यांनी पहिल्या सुद्धा इथं पंक्तीला जेवायला बसायचं. बघा, केंद्रातले सगळे शिक्षक, सर्व पाहुणे यांनी प्रथम पटकन जेवायला बसायचं. माझे दत्ता महाराज, बालकांना, चंद्रांना सगळे आले, थांबले सगळेजण, पुन्हा काशीम सर आहेत सगळे.